मोहरम उत्सवात आत्याभावासोबत विनाकारण वाद का घातला अशी विचारणा करणाऱ्या 40 वर्षीय तरुणाच्या डोळ्यात मिरची पूड टाकून डोक्यात दगड घालून खून करण्यात आला. ही घटना पालम तालुक्यातील पेठ पिंपळगाव येथे बुधवार दिनांक 17 जुलै रोजी रात्री 10:30च्या सुमारास घडली. या प्रकरणी पालम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रुस्तम गोविंदराव शिंदे, वयवर्ष 40 असे मयताचं नाव आहे. याबाबत शिवाजी ढेंबरे यांनी पालम पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. किरकोळ वादातून आरोपी शिवाजी ठेंबरे यांच्यासोबत विनाकारण हुज्जत घालून वाद करत होते. आरोपी सुदाम कांबळे यांनी शिवाजी ढेंबरे यांच्या हातातील बॅटरी हिसकावून त्याच्या डोक्यात मारली. यावेळी बाजूला उभे असलेले शिवाजी ढेंबरे यांचे आतेभाऊ रुस्तम गोविंदराव शिंदे यांनी आरोपींना विनाकारण मारहाण का केली असे बोलले असता सुदाम कांबळे, सचिन कांबळे, विजय कांबळे, बाबासाहेब कांबळे, अनिता कांबळे, सलोनी कांबळे, चांगुबाई कांबळे, सुरेश मोडके यांनी रुस्तम शिंदे यांना मारहाण करण्यास सुरुवात केली. ओढत घरापर्यंत नेले. त्यानंतर डोळ्यामध्ये मिरची पूड टाकली. तर सचिन कांबळे याने घराच्या पत्र्यावर असलेला दगड उचलून रुस्तम शिंदे यांच्या डोक्यात घातला. दगडाच्या प्रहारात त्यांचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी शिवाजी ढेंबरे यांच्या तक्रारीवरून गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पोलिसांनी आरोपीपैकी 2 महिला, एका पुरुषाला ताब्यात घेतले आहे. तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र मुंडे हे करत आहेत.